नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. BCCIचे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अरुण मिश्रा यांची. नेक्स्ट, इस्रोचे नवीन अध्यक्ष अंतराळ विभागाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे V. Narayan यांची. नेक्स्ट, FBIचे नववे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे काश पटेल यांची. नेक्स्ट, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे श्रीराम सुब्रमण्यम यांची. नेक्स्ट, ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे बहादूर सिंग सागू यांची. नेक्स्ट, रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष म्हणून CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर उत्तर आहे सतीश कुमार यांची. नेक्स्ट, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे प्रकाश श्रीवास्तव यांची. नेक्स्ट, पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे राजीव कुमार शर्मा यांची. नेक्स्ट, राष्ट्रीय तपास संस्था प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे सदानंद वसंत दाते यांची. नेक्स्ट, मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे देवेन भारती यांची. नेक्स्ट, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे नितीन सारंग यांची. नेक्स्ट, प्रसार भारतीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे नवनीत कुमार सहगल यांची. नेक्स्ट, CBSEचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे राहुल सिंग यांची. नेक्स्ट, दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे AS Rajiv यांची. नेक्स्ट, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे किशोर मकवाना यांची. नेक्स्ट, संसद सुरक्षा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अनुराग अग्रवाल यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे राम शिंदे यांची. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीचे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अश्विनी भिडे यांची. नेक्स्ट, भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अंजू राठी राणा यांची. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे आलोक आराध्य यांची. नेक्स्ट, महाराष्ट्र नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे दिनेश वाघमारे यांची.
नेक्स्ट, मोदींचे नवीन प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे शक्तिकांत दास यांची. नेक्स्ट, SBIचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे तुहिन कांता पांडे यांची. नेक्स्ट, आशियाई क्रिकेट परिषद अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे मोहसिन नक्वी यांची. नेक्स्ट, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या सातव्या सरचिटणीसचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे शर्ली बॉचवे यांची. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे निधी तिवारी यांची. नेक्स्ट, पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषद पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे संजीव कुमार मिश्रा यांची. नेक्स्ट, लोकलेखा समिती अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे विजय वडेट्टीवार यांची. नेक्स्ट, UPSCमध्ये संयुक्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अनुज कुमार सिंग यांची. नेक्स्ट, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे रेखा गुप्ता यांची. नेक्स्ट, दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे परवेश वर्मा यांची. नेक्स्ट, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर उत्तर आहे विजेंदर गुप्ता यांची. नेक्स्ट, संरक्षक लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे डॉक्टर मयंक शर्मा यांची करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे ज्ञानेश कुमार यांची. नेक्स्ट, UIDAIचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे भुवनेश्वर कुमार यांची करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.